मग मोदी साहेबांनी जे EWS आणलं 10%, त्याच्यामध्ये सुद्धा मराठा समाज 8%, एक मराठा समाज एकटा 8% त्याच्यावर, तरी सुद्धा मराठा आरक्षण पाहिजे, ते सुद्धा 10% दिलं. आता तरी सुद्धा जे आहे तुम्ही म्हणता की OBC मध्ये आरक्षण पाहिजे. मी म्हटलं तुम्ही सांगा आम्हाला मराठा आरक्षण नको आहे वेगळं, आम्हाला EWS मध्ये नको आहे, आम्हाला फक्त OBC मध्ये पाहिजे. बोला ना कोणीतरी, फायदा कशामध्ये आहे तुमचा हे सांगा ना. आता जे MPSC चे निकाल लागले, कट ऑफ पॉईंट काय आहे? मेडिकलचे MBBS चे जे आहेत निकाल लागतात, कट ऑफ पॉईंट काय आहे? OBCचा कट ऑफ पॉईंट वरती आहे, बाकीचे कट ऑफ पॉईंट खाली आहे. फायदा कशात आहे तुम्हाला? तुम्हाला राजकारणामध्ये हवाय फायदा की शिक्षण आणि आर्थिकदृष्ट्या? शिक्षण आणि आर्थिकदृष्ट्या साठी तुम्ही लढत असाल तर OBCला जे आज फायदे आहेत तेच फायदे मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना आहेत. किंबहुना मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना वसतिगृह मिळाली, OBCला नाही. त्यांना जर वसतिगृह नाही तर 60,000 रुपये वर्षाला मिळतात.